मुंबई येथील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शासकीय निवासस्थान देवगिरी येथे सोलापूर गारमेंट व्यापारी असोसिएशनची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव उपस्थित होते. सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये गारमेंट व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू आहे. हा व्यवसाय करत असताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. व्यापाऱ्यांच्या अडीअडचणी शासन दरबारी निवारण व्हावे व त्यांना व्यवसाय करण्यासाठी बळ मिळावे यासाठी या बैठकीचे आयोजन करण्यात आल्याचे किसन जाधव यांनी सांगितले. लवकरच सोलापूर शहरातील गारमेंट उद्योगाला चालना देण्यासाठी आणि सोलापूरला गारमेंट हब करण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, परिवहन उपक्रमाचे माजी सभापती आनंद मुस्तारे, प्रांतिक सदस्य महेश निकंबे, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, सोलापूर गारमेंट असोसिएशनचे गणेश भूमकर, अशोक चव्हाण, सुरेश बिद्री, बन्सीलाल जितुरी, अनिल भूमकर, नागेश चव्हाण आदी उपस्थित होते.